हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत अंगूरपासनं चटणी. तर अंगूरची चटणी आहे ही आणि खाताना बिलकुल आपल्याला असं वाटत नाही की अंगूरपासनं बनलेली आहे. खूप कमी साहित्य टाकून आणि कमी वेळामध्ये बनवून रेडी होते आणि एकदम छान खट्टी मिट्टी अशी याची टेस्ट आहे. तर लगेच बनवायला घेऊया, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर सर्वात आधी अंगूर घेऊया. सध्याला अंगूरचं सीझन आहे, अंगूर भरपूर मार्केटमध्ये आलेले आहेत, पण त्याला स्वच्छ व्यवस्थित कसे करायचे ते बघूया सर्वात आधी. तर अंगूर 2 ते 3 पाण्यानं आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे सुरुवातीला तर, आणि कमीत कमी पाण्यामध्ये जेवढं वेळ असेल अर्धा एक तास तरी त्याला भिजत ठेवायचे. आणि त्यामध्ये आपण व्यवस्थित मीठ टाकून ठेवणार आहोत, म्हणजे अंगूर व्यवस्थित साफ होणार, कारण आपण एक एक अंगूर साफ करू शकत नाहीत. तर बघू शकताय तुम्ही 3 ते 4 पाण्याने मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवत आहे. कधीही असंच करून अंगूर साफ करायचे. तर अंगूर झालेले आहेत आपले साफ. आता चटणी बनवायला घेऊयात. तर सर्वात आधी पॅनमध्ये आपल्याला अंगूर टाकून घ्यायचे. तर बघा एक वाटी इतके आपण अंगूर टाकून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये साखर टाकायची, 1 चम्मच साखर, थोडंसं मीठ, नंतर जिरे पावडर आणि लाल तिखट आणि अर्धा कप एवढं पाणी टाकायचं किंवा अर्धा ग्लास. आणि सुरुवातीला थोडंसं 2 मिनटं शिजू द्यायचे आणि त्याला मॅश करून घ्यायचे. बघा थोडंसं नरम होतात ते. तर मॅश करून झालं की एकसारखं झालं की त्याला आता हलवून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे, एकदम फुल पण नाही करायचा. ते 5 ते 7 मिनटं व्यवस्थित त्याला आपण परतून परतून घेणार आहोत. आणि बघू शकताय पॅनला जेव्हा सोडायला लागलं तेव्हा आपली चटणी बनवून रेडी होते. तर आपली चटणी रेडी झालेली आहे, एकदम छान झालेली आहे, खट्टी मिट्टी टेस्ट एकदम भारी आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.